नमस्कार, मी सागर चव्हाण. आपण पाहतात लोकशाही भारत. आपण अशा एका मुलीची संवाद साधणार आहोत ज्या मुलीची निवड आंतरराष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या डान्स स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे. तर प्रणाली, सर्वप्रथम लोकशाही भारत चॅनलवरती तुझं स्वागत आहे. तुझं संपूर्ण नाव काय?
माझं नाव प्रणाली हनुमंत भोसले. मी इयत्ता आठवीत शिकते. मी मधुजी हायस्कूल फलटणची विद्यार्थिनी आहे.
तुझे वडील काय करतात?
माझे पप्पा कंस्ट्रक्शनचं काम करतात आणि आई हाऊसवाईफ आहे.
पुणे ते स्पर्धा झाली, कोणत्या त्या स्पर्धेचं नाव काय?
त्या स्पर्धेचं नाव आहे अखिल भारतीय सांस्कृतिक संघ ABSS Pune.
आता हे जी दुबईमध्ये स्पर्धा होणार आहे, ते कोणत्या ठिकाणी होणार आहे?
ते अबुधाबीमध्ये आहे स्पर्धा, नोव्हेंबर.
ह्या स्पर्धे ही डान्स तू स्पर्धेमध्ये सहभागी झाली, इन्स्पायर कोण आहे, म्हणजे प्रेरणा कोणाकडून घेतली तू?
माझे गुरु श्री समकाळ सर आणि श्री हर्षद कदम सर हे माझे गुरु आहेत आणि मी त्यांच्याकडेच शिकले आणि एक वर्ष गेली, एक वर्ष झालं मी त्यांच्याकडे आता डान्स शिकते. मी सगळे स्टाईल शिकले, फोक स्टाईल शिकले, क्लासिकल स्टाईल शिकले, वेस्टर्न स्टाईल शिकले. असंच नाही की मी लावणी करते, मी लावणी व्यतिरिक्त वेगळे पण स्टाईल करते आणि त्यांच्याकडूनच मी शिकले.
आता तुझं वय किती आहे?
माझं आता 14 वर्षाची आहे.
आणि कोणत्या वर्षापासून तू डान्स करते?
माझी लहानपणापासूनच इच्छा होती, बट माझं आता फर्स्ट इयर आहे, मी डान्स करते. हा.
एकच वर्ष झालं तू डान्स करते.
हो. हा.
आई, प्रणालीची आई या ठिकाणी आहे. कसं वाटतंय तुम्हाला की तिची निवड एक दुबई या ठिकाणी होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये झालेली आहे? काय सांगाल तिच्याबद्दल थोडं?
लय मस्त, खूप आनंद झालाय आम्हाला, खूप छान वाटतंय.
एक आता घरातील पहिलीच अशी व्यक्ती असेल की ती आंतरराष्ट्रीय पातळीवरती जाते, साता समुद्रापार डान्स स्पर्धेमध्ये सहभागी होते.
हो.
या ठिकाणी प्रणालीचे वडील आहेत हनुमंत भोसले सर. लोकशाही भारतमध्ये स्वागत आहे. कसं वाटतं तुमच्या मुलीची निवड आंतरराष्ट्रीय पातळीवरती होणाऱ्या डान्स स्पर्धेमध्ये झाली आहे?
एक मुलगी म्हणून लोक विचार करतात की काय नाही, मुली मागे ठेवण्याच्या ह्याच्यात, आम्ही त्या त्या उद्देशाने चाललोच नाही. काय तिला एक करून दाखवा, तिची एक इच्छा आहे की तिला काहीतरी वेगळं करून दाखवायचं, त्यामुळे आम्ही तिला सपोर्ट करतो.
तुम्हाला किती मुलं?
मला दोन मुली आणि एक मुलगा.
मुलगा काय करतो?
मुलगा सातवीमध्ये शिक्षण घेतो, दुसरी मुलगी आहे ती दहावीमध्ये शिक्षण घेते काय, आणि ही जी आहे ती आठवीला घेते. हिने ही इतकी टॅलेंट मुलगी आहे की म्हणजे ती शब्दात असतं तिचं म्हणजे हे करू शकत नाही आपण, इतकं ती आहे. त्याची ती टॅलेंट असल्यामुळे आम्ही तिला फुल सपोर्ट करत असतो. काय
तिची निवड दुबई या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये झालेली आहे. यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे सोमवारपेठ फलटण आहे येथील लोकांनी कसं तुम्हाला हे म्हणजे तिचं अभिनंदन कशा प्रकारे केलं?
नाही, अभिनंदन बरेच आता इथलं ते मंडळ असेल हे असेल त्यांनी सत्कार वगैरे सत्कार समारंभ केले. रामराजे नाईक निंबाळकरांनी सत्कार घेतला, संजीवराजे निंबाळकरांनी घेतला, सुबोधराजे निंबाळकरांनी त्यांच्या हस्ते सत्कार झाला.
तुम्ही जे आपण एक काबड कष्ट करून जे मुलांना शिकवत आहात याचं सार्थ झालं असं वाटतं का तुम्हाला?
हो, अगदी 100%.
आता सध्या कुठे काम करता तुम्ही?
आता सध्या दालवडी ते काम करतोय सध्या, कंस्ट्रक्शनचं काम.
कंस्ट्रक्शनचं.
काय
तर पाहिलं मंडळी की एक गवंडी काम करणार म्हणजे कंस्ट्रक्शनचं काम करणारा एक वडील, त्यांची मुलगी आंतरराष्ट्रीय पातळीवरती डान्स स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे. अतिशय ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे फलटण शहरातील सोमवारपेठ या मागास वस्तीतील हे मुलगी आहे, एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यामुळेच महाराष्ट्र राज्य विधान परिषद माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, तसेच श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, तसेच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकराव चव्हाण यांनी सुद्धा तिचं अभिनंदन केलेलं आहे. त्याचबरोबर तिची जी शाळा आहे मधोजी हायस्कूल फलटण, या शाळेतील सर्व शिक्षकांनी सुद्धा कर्मचाऱ्यांनी सुद्धा तिचं अभिनंदन केलेलं आहे. तिची दुबई येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये निवड झाल्यामुळे सोमवारपेठ या ठिकाणी तिचा जाहीर असा सत्कार ठेवण्यात आलेला आहे. तर अशा एका मुलीशी आपण संवाद साधला, जी मुलगी दुबई येथे होणाऱ्या अबुधाबी येथे होणाऱ्या डान्स स्पर्धेमध्ये तिची निवड झालेली आहे. तर याच ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.